रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज आम्ही आलो इकडं अं, कोळ्यांच्या कोळकत आलो या साईडला. अं, तुम्ही बघू शकता इकडं अं, तुम्हाला असं गव्हाची लागण वगैरे केलेलं दाखवतो. हे असे लागण केलेले चोपडी जाऊ का ते बापू बसले ते त्यांचं वावर आहे. आणि याकडे अशी लागण केली आहे चांगली त्यांनी. आणि हे जे पुढं दिसतंय हे अं, कोथमीर बेटाच्या कोथमीर बेटाचं कोथमीर बेटावर आलो मी म्हणायचं. कोळ्यांच्या कोळकण्यापेक्षा बोलण्यापेक्षा कोथमीर बेटावर आलं. इकडे सगळे रानवटे वगैरे आहे. आणि या असल्या झाडीत नदीकडेला बिबट्याचे रावटे मगाशी आम्हाला कुत्रं खाल्लेल्या आहे वाड्याच्या पलीकडे दिसलं. ते अडचण असल्यामुळे काय ते व्हिडिओ बनवू शकलो नाही मी मित्रांनो. पण अं, कुत्र्याचा सा सांगाडा असा पडलेला दिसला. अं, म्हणजे काल परवा दिवशी खाला असेल, वास मारत होतं. सुरेश बापू तिथंच उभं होतं. सुरेश बापूच मला म्हटलं चला इथनं कुत्रं खाले आपलं निघूया हळूहळू यातनं. मग अं, सुरेश बापू आणि आम्ही दोघं शेळ्या घेऊन आलो इकडं कोथिंबीर बेटाच्या साईडला. आणि आता त्या बापूंनी विचारतो अं, त्यांच्या गावाकडनं शेळ्या खाली नेऊ का काय, विचारून नेलेलं चांगलं असते, ते अंगी लागतं. आणि कुणी बघा इथं मेंढ्या कुणाच्या तरी आता बघा इथं काठी लाल दिसत असेल तर इथं कुणाच्या तरी मेंढ्याने ते आम्हाला बापू म्हणायला तुमच्या शेळ्या आल्या आता. आता ते पण माळकरी आणि आम्ही पण माळकरी, म्हणलं आम्ही खोटं बोलणार नाही. अवघा ह्या कोणाच्या तरी मेंढ्या बघा हे दिसते बघा हे सगळं गाव ह्या काय मेंढ्याने इथं सरी मोडल्या त्यांच्या अं, गव्हाची. अवघा हे मोडल्या इथं सरी आहे का. आणि आता ते खालच्या कोपऱ्याची वाट दिसते त्याकडनं आपलं बापूसने विचारतो शेळ्यात आणू का काय तिकडं. म्हणजे वाईज पंधरा वीस मिनटं आत खाली तर तशा बघायला गेलं तर चार वाजले त्या आम्हाला बी आता घरी जायची गडबड आहे. तरी बी उद्या आलो तर बापूला विचारतो बाबा बापूसने आणू का काय शेळ्या कडेकडनं. तुरळक तुरळक शेळ्या आल्या तरी येतील. त्या कडेच्या सरीला काय गहू केला नाही त्यांनी, पण अं, घेऊन आलो तर वाईज खायला तरी गावला काय रानवटीचा पालाही खातील शेळ्या. आता बापू आमचं झाडावर चढलं होतं, झाडाचा पाला वाढसलाय आणि बघा इथं शेळ्या चरते ती. ते बापू बसले ते फोनवर, त्यांचा फोन झाला की मग त्यासनी विचारतो आणू का काय. जर ते म्हणले शेळ्या घेऊन या तर त्या वाटेनं अशा तिकंड तिकंड अशा शेळ्या घेऊन येतो कडनं. आणि ह्या झाडीत ह्या बघा ह्या झाडीत शेळ्या त्या वाटेकडनं घेऊन यायच्या तिकंड, तशाच कडनं शेळ्या आणतो आणि ह्या झाडी तिथं घालतो. ह्या रानवटी त्या आतल्या साईडला बरं रानवटी गच आहे, त्या रानवटी वाढसायच्या शेळ्यानी खाया घालायच्या. ते आता बापू बसले तिकडं, अजून त्यांचा फोन चालू आहे. बघू विचारतो काय म्हणते ते. जर म्हणले आणा तर मग आणायच्या आणि शेळ्यासनी असं खूप सारं खाया गावणार आहे इकडं आज आमच्या शेळ्याचं.
आणि आज आम्ही कोथिंबीर बेटावर आलोय. अं, इथं मोरणा नदी आणि कोयना नदीचा संगम झालाय बरं का मित्रांनो. इथंच पुढं मोरणा आणि कोयनेचा संग संगम झालाय. आता तुम्हाला मला पुलाकडे तिकडे गेल्यानंतर तिकडे दाखवता येईल, पण इकडे काय दाखवता येणार नाही मित्रांनो. चला जरा बापू काय म्हणते ते बघतो मी. कुठल्या महाराजाचं कीर्तन आहे मला बी सांगा, मला बी कळू द्या जरा.
ह्यो राम महाराज नाही काय माणूस आहे.
कुठ राम महाराज मालुसरे गाव
गाव ह्यो दसगावचा आहे.
ये इकडे, इकडं दसगावच.
काय म्हणतोय?
नाही नाही, तुम्हाला कधीपासून नाद आहे कीर्तनाचा?
मी आता माझं आयुष्यच गेलं.
त्या म्हणजे ह्या मार्गात आयुष्यच जात आले तुमचं. काय नाही, आपलं असंच म्हटलं. हे कधी लागण केली गावाची?
आत्ता केले की बघ पंधरा तारखेला केली, पंधरा सोळा तारखेला.
सोळा तारखेला. बरं, खायल्या संडा शिरडे येण्या जुगती वाईज वाट ठेवल्या का आपली शिरडे या जुगती आम्हाला?
बघ की जाऊन बघ जा की.
हा, म्हणजे हे माझं स्वतःच युट्यूब चॅनल आहे. हो, तुम्ही युट्यूबवर दिसणार सात देशात, म्हणून तुम्हाला विचारतोय.
मग बघ जा की जा. कसं काय कसं काय
ते तसंच असतंय, तुम्हाला दाखवतो परत मी सबस्क्राईब करून दाखवतो चॅनलवर.
माझं बी चॅनल आहे तेव्हा.
कुठला आईला तुमचा कुठला चॅनल आहे बाप?
हाय माझ्या माझ्या नावचा.
ना- नाव तरी सांगा चॅनलचं तुमचं, आम्ही सबस्क्राईब करू त्याला. तुम्ही बघू शकता इथून आता खालतून शेरडोवर आणली ते आम्ही. आणि आता ह्याच पांदीनं ह्या पांदीनं हळूहळू आता वर घराकडे जाणार आहे आम्ही. आता वर जाणार आहे माळाला टेकाव टेकाव जाऊन मग तसे शेरडं टेकावरनं नेणार कोथमीर बेटाव. ह्याला हीच वाट आहे एकमेव. या वाटेनं येत यायला येतं आणि जायला ते एकमेव अशी वाट आहे. येताना मी जरा शूट बनवलं नाही का तर येताना जरा धांदल होती, शेळ्या पळत होत्या मागं पुढं मागं पुढं, त्यामुळे मला बनवता येत नव्हतं. आता जाताना काय असतं, शेळ्या जोगावल्या असतं, शांतवाणी चारते आता, चालत चालते आता, धावपळ लय करत नाहीत, त्यामुळे आता शेळ्या फुल जोगावल्या. आता आता मंजुळा आमची पाणी पिल्या बघा. आता निघा निघाल्या मंजुळा, चल मंजुळ्या. मंजुळा पिल्या पाणी. मंजुळाची होय मंजुळा निघाले बघा, हे गेली मंजुळा. होय मंजुळाची पोरगी करते, चल बाळा बाळा चल. तिचं नाव आहे मंदी. मंदाकिनी पाणी पिल्या. आता मंदाकिनी मी जोगावल्या. मंजुळाचा आज काय कोटा भरला नाही, पोटफुल काय झालं नाही मंजुळाचं. पर त्या बकुळीचं बकर सारखंच या मंजीला पित. बकुळी माझी मृत्युमुखी पडली. बकुळीला सर्पदंश झाला, त्यामुळं बकुळी माझी मृत्युमुखी पडली. आणि ही तो मागा मागा गोल्या गोल्या गेला, गोल्या गोल्या गोल्यो. सर्पदंश झाला होता बकुळीला, त्यामुळे बकुळा मृत्युमुखी पडली.
आणि आता चालल्यात शेळ्या हळूहळू हळूवर. आता ह्यातनं जायचं वरती माळाला, माळासनं टेकावर जायचं टेकाला, आणि टेकासनं जायचं डायरेक्ट आता घराच्या वाटेनं. त्यामुळे आता मी हा व्हिडिओ इथं संपवणार आहे. थोडा पुढं जायचं, एकदा का टेकाची घरं दिसायला लागली या बोळाचा रस्ता आहे सुनसान, इकडं जनावरांचं जास्त भीती आहे. पण आम्ही त्या जनावरांच्या भीतीला न जुमानता कुठल्याही जनावरांची भीती मनात आम्ही बाळगत नाही आणि काय सुद्धा आणत नाही. त्यामुळे आमच्या शेळ्या खाऊन पिऊन झणझणीत असतात. आत्तीर तर तर बघा कशी अडचणी शिरल्या बघा, काय बघा ना तुम्ही बघू शकता बघा, आहे का मोजर कसं शिरते अडचणीत कुठे बी. आता आले टॅक, त्यामुळे आता चला आता जाऊया घराकडे. रामकृष्ण हरी. हे बघू शकता तुम्ही इथं मोरणेचा आणि कोयनेचा इथं संगम झालेला आहे. वरल्या साईडनं आलेले मोरणा ही दिसते, ती मोरणा आलेले. इथं सगळं मोरणेचं पाणी आहे. कोयनेला फुल पाणी आल्यामुळे तुम्हाला मित्रांनो दाखवतो, असंच बघा तुम्हाला दाखवतो. मला इथं उतरायला जागा नाही, इथं या डेंब्यावर उभं राहून ती पुढं दिसते का कोपऱ्यात, ती कोयना माय पुढं आमची, आणि इकडून आलेली मोरणा माय, या दोघींचा इथं मस्तपैकी असा संगम झालाय. आणि यालाच म्हणतात कोथमीर बेट. आणि हे डेंब्यावरती बघा, हे निळुंब्याची बेट आहे ती, हे सर्व पाणी आतमध्ये, पाण्याच्या आतमध्ये बेट आहेत, पाण्याच्या आतमध्ये. पण आड्याला पाड्याला जायला जागा सुकट राहिलेला नाही. आता गुडघ्या एवढं पाणी असतं, त्यामधून आता तुम्ही बघू शकता हे पहिलं पाणी एवढ्यावर होतं, हे दिसतंय काय, हे ओलं दिसते, एवढ्यावर पाणी होतं. आता पाणी थोडासा ओव्हरफ्लो कमी झाल्यामुळे एवढ्यावर गेले. आणि ह्या शेळ्या चरत्यात या कोथमीर बेटाव, अशी घनदाट झाडी या कोथमीर बेटाव आहे बरं का आमच्याकडे. आणि इकडे इथंच असं वरच्या साईडला आमच्या मावस भावांचं रान आहे. आणि योगा ते बापू आमचं तिथं उभं राहिलं. आता शेळ्या आणते ती पाठीमागं, आता म्हणते ती चला मागं, आता जायचं शेळ्या घेऊन पाठीमागं. आणि वर जायचं रानवट येते ते आता काय ओढ वा वाढसत नाही, ते आता उद्या किंवा परवा दिवशी आल्यानंतर त्याच्यावर दणका द्यायचा. त्या बी रानवट घ्यायच्या, परवा दिवशी आलं की वाढसून मस्तपैकी झणझणीत वाढसायच्या आणि आपलं निघायचं हळूहळू. आता सुरेश बापू मी लागू का पुढं तुम्ही लागताय का दोघं बी लागूया? तुम्ही तिकंड असा, मी इकंड असतो काय?
आता ह्यातनं तुम्ही बघू शकता बघा, हे कोणीतरी ह्याचं जाळ केलेलं आहे शेकायला. नदीला आल्यानंतर पाणी कमी व्हायच्या अगोदर कोण असेल ना, तर नंतर त्याच्या अगोदर कोणी केलं असेल ते काय आपल्याला माहितीच नाही. तुम्ही बघू शकता ही अशी अडचणीची वाट आहे. आणि ह्या निळुंब्या असल्या का नाही, शेळ्या आमच्या लई निळुंब्या खायला तुटून पडतात. लय खात्याचा निळुंब्या, नुसता निळुंब्या भाडका असतो यांचा. निळुंब्या लय खात्याचा बघा तिकडे आहे का निळुंब्या कशा तुटून पडल्या बघा. निळुंब्या खात्याचा काटण निळ, ह्या काटण निळुंब्या, हो ह्या निळुंब्या आहेत काटण निळुंब्या. ह्या बघा ही वाट आहे, ह्या वाटेनं असं हळूहळू डिंब्याने उगवलेली झाडं. हे करंजाचं झाड आहे. पुढे एक दोघा तिथं कोपऱ्यात आता रानवटी झाड आले. ही अशी डिंब्यावर बघा, ही सगळी नदीतनं आलेली घाणगुण वाहून आलेली. पण हे खाली असतं भुईला आणि त्याच्यावरती जे राहिलेला माल सगळा एकदम कवळा कवळा लुसलुशीत असतो. हे गेल्या वर्षीच्या आता यंदाच्या पावसाळ्यात हे सगळं पाणी साचल्यामुळं हे बघा एवढं अशी घाण साचलं इथं. वरनं वाहत येणाऱ्या पाण्याचं सगळं आलेलं ओव्हरफ्लो इथं ओव्हरफ्लो झाला होता नदीला, मग त्या अडकल्यामुळं पूर आल्यामुळं हे सगळं घाणगुण अडकते. बघा हे डिंबा इथं केवढा मोठा आहे. आणि ह्या डिंब्यावरून असं चालत चालत जायचं आता हळूहळू हळू आपलं निघत जायचं. आता घराकडं पावणे पाच वाजले, आता आता हळूहळू घराकडे जायचं. सूर्य बापू म्हणते चला आता घराकडे बाद झालं, कशाला इकडे थांबायचं लय. आणि मग आता ह्यातनं हळूहळू निघायचं, डायरेक्ट वाटण आपलं वर निघायचं सरळ. तर जायचं हळूहळू घराकडं, निघतच जायचं घराकडे. असं काय थांबून उपयोग नाही काय. आता ही बघा पुढं तुम्हाला दिसत असेल पाणी, आणि पाण्याच्या पड्याला सगळं डिंब आहे मोठा. आता ह्या मोठ्या डिंब्यावर आहे धावसल, पण या डिंब्यावर जायलाच वाट कुठनंच नाही. हे दिसत असेल झाडं बघा, हे उंबराचं झाड आहे इथं आहे का, दिसतंय का मित्रांनो उंबराचं झाड? या त्या डिंब्यावर आता बघा इथं कोपऱ्यात तुम्हाला पाणी दिसत असेल आतमध्ये जायला जागा नाही. पण ह्या जो डिंब्यावर खायला का नाही, ह्या डिंब्यावर, ह्या कोथिंबीर बेट्याच्या ह्या डिंब्यावर बघा हे मैदान इथं मध्ये सोगळा जागा मैदान काय येतं इथं काय उगवलंच नाही. उगवले असले तरी लोकांनी झाडं बिडं उपटून काढले असतील किंवा तोडून नेले असतील, काहीतरी एक्स वाय झाला असेल, एक्स वाय झेड. शेळ्या पाठीमागाचा मी आलोय पुढं व्हिडिओ बनवायसाठी. बघा हे डिंबा दिसतोय का नाही बघा, हे इथं सगळं पाणीच आहे बरं का मित्रांनो, इथं सगळं पाणी दिसतंय. आणि ह्या पाणी इथंच पाणी अजून अशीच प पार असं त्या कोपऱ्यापर्यंत गेले वरती. आता तुम्हाला दाखवता येणार नाही मला, पण त्या कोपऱ्यापर्यंत गेलं तर मला पाण्यात उतरायला लागेल. आणि ह्यो मध्ये डिंबा आहे, तिकडच्या साईडला कोयनाम आहे. आणि ही मधनं ही मोरण्याचं पाणी वर फुललं म्हणजे खाली नदीचं पाणी तुंबलंय.
त्यामुळे पाणी निसरं फाट्यावर आमच्या निसऱ्याच्या फरशीवर पाणी तुंबलं जातं, फळ्या टाकल्या जातात आणि ते पाणी मग इकडं फुगे पकडते एवढ्यावरती. अजून त्या पुलाखाली पुलाचं बांधकाम चालू आहे, तिथं पण पाणी हे केलेलं अडवलं आहे पुलाच्या खाली, मग त्यामुळे अजून जास्त फुगे आल्या इकडं. फुगे आल्यामुळे काय होतं माहिती आहे का, फुगे आली की मग इकडं पाणी भरपूर सारत साठत साठत मागं जातं. तुम्हाला आणि मी दाखवू शकतो. आता आपण आलेलो आहे कोयना नदीच्या बरोबर तीराला. ही आमची दिसणारी कोयना माय ना, आता मागाशी आपण गेलो होतो ती मोरणा माय. ह्या दोन्हीचं संगम इथं झालेलं तुम्हाला मी संगमा आणलंय. या संगमालाच नाव आहे कोथिंबीर बेट. म्हणजे इथं आपली म्हणतात पहिले पहिले लोक सांगायचे म्हणून कोथिंबीर बेट आहे याला म्हणते, तर म्हणून आम्ही बी म्हण आमच्या वाडवडील म्हणायचे म्हणून आम्ही पण म्हणतो. कोयना मायचं पाणी स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे इकडं. आणि डिंबा दिसतोय, त्या डिंब्यावर तुम्हाला दिसतंय ते आमच्या गावातले बादशाबाई यांचं हे जाळं आणि यांची पिशवी आणि यांचं हे सँडल. आता येतील बघा थोड्या वेळानं, मग माशा जाळं टाकायला येतात. पाच सहा सहा साडेसहाला येतात. आणि इथं कोयना मायच्या ह्या तीरात या तीरात असं जाळं सोडत असतील इथं. आणि मग मासे गावले की सहा साडेसहाला सात साडेसात वाजता किंवा सहा साडेसहाला घरी जात असणार आहेत. आता येतीलच बघा पाच साडेपाच वाजेपर्यंत इथं. आमचं बापू उभं राहिले शेरडांच्या पुढ्यात येऊन. शेरडं बी माझ्याकडे बघित उभे राहिले, ती ही बाडबाड ते का हे एकट्या याड्यागत म्हणून बघते ती माझ्याकडं. आता चला, जर हा व्हिडिओ जर माझा हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली.